आणि यातला कुठलाही पार्ट मी कट करणार नाही आहे, कारण मी आधीच सांगितलं मला तुमच्यासमोर जेन्युइन दिसायचं आहे. आणि हा व्हिडिओ पण मी अपलोड करणार आहे. कोण माझ्याबद्दल काय विचार करेल किंवा कोण काय बोलेल मला याच्याशी फरक पडत नाही, कारण स्वप्न माझे आहेत तर मलाच पूर्ण करायचे आहेत. कारण चार लोक बोलणारे ते कोण आहेत ते पण माहीत नाही, आपण त्यांचा विचार करतो. जे मला या प्रवासात सोडून गेले त्यांचे धन्यवाद, कारण जोपर्यंत माणसाच्या मध्ये आग लागत नाही तोपर्यंत माणूस काहीच करत नाही. नमस्कार मंडळी, मी Sachin महादेव nagare तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये. तुम्ही इथे बघत असाल की नवीन प्रवासाला सुरुवात, म्हणजेच मी एका यूट्यूबच्या नवीन प्रवासाला सुरुवात करतोय, त्याचाच हा इंट्रोडक्शन देणारा व्हिडिओ आहे. मी हा प्रवास का सुरू करतोय आणि माझं थोडंसं मागचं बॅकग्राऊंड या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. तर सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सर्वात जास्त शाय पर्सन होतो कॅमेऱ्यासाठी, म्हणजेच कॅमेऱ्यासमोर यायला मला लाज वाटायची किंवा मी फोटोही काढायचो नाही. पण ते म्हणतात ना की ज्या गोष्टीपासून आपण जास्त पळतो ना तीच गोष्ट आपल्याला कुठेतरी पुढे घेऊन जात असते, आणि तसंच झालं. एक वर्षापूर्वी शब्दांच्या धनी या पेजपासून मी मा- सुरुवात केली. मी कविता लिहायचो पण कधी कोणाला ऐकवत नव्हतो किंवा कुठे बाहेर शेअर करत नव्हतो. तर एका मैत्रिणीच्या सांगण्यावरून मी अकाउंट उघडलं, त्याला स्वतःच नाव दिलं शब्दांचा धनी. खूप सारे नाव चेंज केले, त्यानंतर एक फिक्स केलं शब्दांचा धनी. आणि त्यानंतर एक वर्षापासून मी तो माझा सोशल मीडियाचा प्रवास सुरू केला. तिथे फेस मी रिव्हील केला नव्हता, मी चेहरा तिथे दाखवलेला नव्हता, कारण शाय पर्सन होतो मी, कॅमेऱ्याला कॅमेऱ्यासमोर यायला लाजायचो. तर विषय असा होता की तिथे एक कविता मी लिहून टाकायचो, म्हणजेच टेम्पलेट बनवायचो, त्यावर लिहायचो आणि ते पोस्ट करायचो. त्या ती ती कन्सेप्ट लोकांना खूप जास्त आवडली. म्हणजेच खूप साऱ्या रील स्टारनी माझ्या कविता घेऊन त्यांच्या रील्स बनवल्या आणि मिलियन्समध्ये त्यांना व्ह्यूज गेले. बघून खूप चांगलं वाटलं की कोणीतरी आपल्या ओळी स्वतःच्या व्हिडिओमध्ये यूज करतंय आणि त्याला व्ह्यूज मिळत आहेत. बघून चांगलं वाटायचं. आताही मी व्हिडिओमध्ये खूप जास्त अडखळणार आहे, खूप जास्त फंबल होणार आहे आणि गोंधळ उडणार आहे माझा. कॅमेरा नीट ठेवला आहे न ठेवला आहे, ट्रायपॉड नीट लावला आहे न लावला आहे, लाईट सेटअप कसा आहे किंवा हा बोर्ड कॅमेऱ्यामध्ये कसा दिसतोय मला काहीच माहीत नाही, कारण मी या साईडला आहे आणि त्या साईडला बघण्यासाठी कोणी नाही आहे. तर महत्त्वाची गोष्ट ही की प्रत्येकाला किंवा खूप जणांना असं वाटतं की यूट्यूब सुरू करायचं किंवा कुठे कुठली तरी जर्नी सुरू करायची म्हणजे आपल्याकडे खूप मोठा साधन संपत्ती पाहिजे, म्हणजेच खूप आपल्याकडे setup चांगला पाहिजे किंवा आपल्याकडे सगळ्या भारी भारी वस्तू पाहिजे. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की माझ्यापुढे कुठलाही भारीतला setup नाही आहे, माझ्याकडे फक्त प्रबळ इच्छाशक्ती आहे जिच्या जोरावर मी हा प्रवास सुरू करतोय. म्हणजे आज जर तुम्हाला सांगायचं झालं तर माझ्याकडे फक्त हा बोर्ड आहे, एक लाईटसाठी मी एक जुगाड केले, ते तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी दाखवेलच. एक सेल्फी स्टिक आहे ज्याला मी ट्रायपॉड बनवलं आहे आणि वडिलांनी मला काही दिवसापूर्वी मोबाईल घेऊन दिला आहे, तो मोबाईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आईवडिलांचा आणि देवाचा आणि माझ्या गुरुबंधूंचा माझ्यावर असणारा आशीर्वाद आणि माझी प्रबळ इच्छाशक्ती, ह्या गोष्टी असल्या तर बाकीचं माणसाला काहीच लागत नाही. तर शब्दांचा धनी या पेजपासून सुरुवात केली. त्यानंतर शब्दांच्या धनीपासून मला कल्पना सुचली आपला मराठी क्रिएटर. आता जे व्हिडिओ मला बघतायत, माझा व्हिडिओ जे बघतायत, बघा मी चुकतोय पण मी कुठलाही पार्ट यातला डिलीट करणार नाही आहे. मी जसा आहे तसा आहे तुमच्यासमोर उभा राहणार आहे, जेन्युइन आहे तसाच तुमच्यासमोर उभा राहणार आहे. कारण रिॲलिटी ही कधीतरी मा कधी हे बघा चुकतोय, रिॲलिटीच माणसाला आवडत असते. देखावेपणा कधी ना कधी बाहेर येतो आणि टिकत नाही. त्यामुळे जे रिअल आहे तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सांगायची गोष्ट अशी की आपला मराठी क्रिएटर सुरू केला. आपला मराठी क्रिएटर टाकायला माझ्याकडे काहीच नव्हतं, म्हणजे मी काय पोस्ट करू किंवा माझा निश फिक्स नव्हता. अजूनही नाही आहे, यूट्यूबचाही नाही आहे. यूट्यूबची जर्नी सुरू केली आहे, इंट्रोडक्शनचा व्हिडिओ बनवतोय, पण मला अजून पण माहीत नाही मी पहिला दुसरा व्हिडिओ कुठला टाकणार आहे, म्हणजे मी कशावर व्हिडिओ बनवणार आहे हे मला माहिती नाही. फक्त एवढं मला माहिती आहे की जर आपण कुठल्या प्रवासाला निघालो तर रस्ते आपोआप सापडत जातात. म्हणजेच काय म्हणतात ना की नदी जेव्हा उगम पावते तेव्हा तिला प्रवाह आपोआप मिळतो, ती बरोबर तिचा रस्ता शोधते. तसाच मीही माझा रस्ता शोधून घेईल, तसाच मी प्रवासाला निघालोय. फक्त त्या प्रवासामध्ये मला तुमची साथ हवी आहे. म्हणजे जे माझा व्हिडिओ बघतायत किंवा जे काही तीस सेकंद बघतील बघतील काही चाळीस सेकंद बघतील, काही इथपर्यंत बघत असतील, त्यांचे खूप खूप आभार, कारण त्यांनी इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितला. सध्या मी तुम्हाला असं व्हॅल्युएबल काहीच देत नाहीये, तरी पण तुम्ही माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप आभार. बाकी मी एका सामान्य घरातला मुलगा असला असल्यामुळे सर्वांना वाटत असेल, आता प्रत्येकाला वाटतं की जर आपण सामान्य घरातून आहोत तर आपण मोठे स्वप्न बघितले नाही पाहिजे, आपण अंथरूण पाहून पाय पसरले पाहिजे. पण माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की जर आपलं अंथरूण लहान असेल ना तर अंथरूण पाहून पाय नाही पसरायचे, तर अंथरूण मोठं करायचं, असा माझा विचार आहे. त्यामुळे मी जरी सामान्य घरातला असलो तरी माझे स्वप्न सामान्य नाहीत, माझे स्वप्न हे एक्स्ट्राऑर्डिनरी आहेत. म्हणून मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. कारण मला माहिती आहे प्रवाह प्रवाहासोबत जर आपण वाहत जात असू तर कुठे ना कुठे अनेक जण त्या प्रवाहात वाहत आहेत, त्यामुळे गर्दी होणार आहे. पण प्रवाहाच्या विरुद्ध जर वाहिलं ना तर अनेकांच्या काय म्हणतात नजरेत आपण वेगळं दिसतो, उठून दिसतो. आणि काहीतरी आपल्याला जर वेगळं करायचं असेल तर प्रवाहाच्या विरुद्धच करावं लागतं. या प्रवासामध्ये माझ्या घरच्यांचा, देवाचा आणि माझ्या गुरुबंधूंचा, गुरुबंधू कोण, जर त्यांनी व्हिडिओ बघ ते जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांना लगेच कळून जाईल. खूप सपोर्ट राहिला त्या या लोकांचा मला. कारण कुठलाही प्रवास सुरू करताना एकट्या माणसाने काय होत नाही, त्याच्या पाठीमागे खूप सारे हात असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात. तर तुम्हाला सांगायचा विषय असा की मी आजपासून व्हिडिओ सुरू करतोय. उद्यापासून व्हिडिओ टाकायला सुरुवात करेल. काय बनवणार आहे मला अजून पण माहीत नाही, अजून स्क्रिप्ट पण माझी रेडी नाही आहे आणि ही पण मी स्क्रिप्ट रेडी केलेली नाही आहे. मला जे आठवतंय, मला जे सुचतंय ते मी बोलतोय आणि यातला कुठलाही पार्ट मी कट करणार नाही आहे, कारण मी आधीच सांगितलंय मला तुमच्यासमोर जेन्युइन दिसायचं आहे. आणि हा व्हिडिओ पण मी अपलोड करणार आहे. कोण माझ्याबद्दल काय विचार करेल किंवा कोण काय बोलेल मला याच्याशी फरक पडत नाही, कारण स्वप्न माझे आहेत तर मलाच पूर्ण करायचे आहेत. कारण चार लोक बोलणारे ते कोण आहेत ते पण माहीत नाही, आपण त्यांचा विचार करतो, तुम्ही पण त्यांचा विचार नका करू. तुमच्याही डोक्यात कुठली कल्पना असेल, तुम्हालाही सोशल मीडियावर जर चांगलं काम करायचं असेल तर नक्की या. इथे चांगलं काम करणाऱ्याला व्हॅल्यू आहे, पण ती उशिरा मिळते, उशिरा आहे व्हॅल्यू त्याला. पण मग आपण आपलं चांगलं काम करत राहायचं. आपला जो कंटेंट आहे, आता मी खूप जण बघितलेत की खूप चांगले विचार असतात त्यांच्याकडे किंवा खूप चांगलं करू शकतात, खूप लोकांना ते विचार प्रेरित करू शकतात, पण ते स्वतःच्या बाहेरच आणत नाहीत. म्हणजे ते विचार बाहेर आणत नाहीत, त्यामुळे ते लोकांपर्यंत पोहोचू शकत नाहीत. तुम्ही तुमचे विचार बाहेर आणण्याचा प्रयत्न करा, कदाचित तुम्ही या गोष्टीमध्ये खूप पुढे निघून जाल. मला घरच्यांनी सपोर्ट केला, कारण माझे प्रयत्न त्या प्रकारचे होते. मी प्रयत्न दाखवतोय की मी काहीतरी करू शकतो यामध्ये, आणि माझी स्वतःची इच्छा आहे. बाकी या प्रवासामध्ये खूप अडथळे येणार आहेत मला माहिती आहे. माझ्याकडे मोठा setup नाही, पण मला त्याचा रिग्रेट नाही, कारण setup हा कधीही तयार करू शकतो आपण, पण जी इच्छाशक्ती असते ती कायम टिकायला हवी. ती इच्छाशक्ती माणसामध्ये असणं गरजेचं आहे. बाकी या प्रवासामध्ये मला ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांचे धन्यवाद, आणि जे मला या प्रवासात सोडून गेले त्यांचे धन्यवाद. कारण जोपर्यंत माणसाच्या मध्ये आग लागत नाही तोपर्यंत माणूस काहीच करत नाही. जोपर्यंत माणूस थंड बसलाय तोपर्यंत थंडच बसून राहतो. जो जेव्हा माणसामध्ये आग लागते तेव्हा काहीतरी करून दाखवा असं वाटतं आणि तेव्हाच माणूस पुढे जातो. म्हणून तुमच्याही मध्ये अशी आग पेटवा आणि चला प्रवास सोबत करूया. आणि हा बोर्ड आता मी काल नवीन परचेस केलाय. आता त्यावर मी काय लिहिणार आहे किंवा काय करणार ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. बाकी माझ्याकडून बोलण्यामध्ये काही चुका झाल्या असतील तर नक्की मला कमेंट करून कळवा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर Subscribe करा. त्या गोष्टी जास्त बोलता येत नाहीयेत, कारण यूट्यूबचा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे सवय नाही आहे. इंस्टाग्रामला भरपूर व्हिडिओ बनवले, पण यूट्यूबच्या व्हिडिओची सवय नाही आहे. बाकी व्हिडिओ बनवत राहील, तुम्हाला कॉन्टेंट चांगल्या प्रकारचा कॉन्टेंट देत राहील. आणि माझ्या काही चुका होत असतील तर मायबाप प्रेक्षक हो, मोठ्या मनाने पदरात घ्या आणि तुमचा मोठा भाऊ, काही जे काही असेल ते म्हणून समजावून सांगा. नक्कीच मी त्यामध्ये बदल करायचा प्रयत्न करेल. आणि परत एकदा सांगतो, या व्हिडिओमधला मी कुठलाही पार्ट कट करणार नाही आहे. बाकी अनावधानाने काही जर चुका झाल्या असतील तर मोठ्या मनाने पदरात घ्या आणि मला त्या चुका समजावून सांगा, कमेंट करून सांगा. मी नक्कीच त्यामध्ये बदल करायचा प्रयत्न करेल. आणि तुमच्यासाठी असेच मी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येईल. लॉंग फॉर्मॅटमध्ये व्हिडिओ असतील. इंस्टाग्रामवर तर आपण आहोतच, तिथे शॉर्ट फॉर्ममध्ये व्हिडिओ असणारच आहेत. पण आता तुमच्यासाठी मी इथे यूट्यूबवर पण लॉंग फॉर्मॅटमध्ये व्हिडिओ घेऊन येईल घेऊन येईल. त्यासाठी तुमचा सपोर्ट हवा आहे, तुमचा फक्त सपोर्ट असू द्या, बाकी आपण काही करायला तयार आहोत. बाकी तुम्ही इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि या प्रवासात माझ्यासोबत असेच माझ्या पाठीशी उभे राहा. धन्यवाद.